मिरजेमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलिसांनी मोटार चोरट्याला अटक केली आहे. मिरज गांधी चौकी पोलीस कर्मचारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं पेट्रोलिंग करत असताना आरोपी रोहित रमेश जाधव, वय वर्ष चोवीस, राहणारा शास्त्री चौक मिरज, हा संशयास्पदरित्या वावरत असताना त्याला स्कूटीसह ताब्यात घेतलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता ती गाडी चोरीची असल्याचं तपासात उघड झालंय. प्रताप कॉलनी येथून किशोर कुमार चंद्रकांत धनवडे, वय वर्ष चाळीस, यांची टी व्ही एस स्कूटी क्रमांक एम एच बी क्यू त्रेपन्न पंच्याऐंशी ही गाडी चोरीला गेली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई पोलीस निरीक्षक पिंगळे, हवालदार इब्राहिम मुल्ला, व्ही के पवार, अमोल दाळे यांच्यासह पोलिसांनी केली. यावेळी आणखी दोन गाड्या स्प्लेंडर एम एच दहा बी बी एकोणचाळीस शून्य सहा ही त्यानं इस्लामपूर इथून चोरली होती. रोहित जाधव हा सराईत चोरटा असून अधिक चौकशी सुरू आहे, अशी माहिती श्रीकांत पिंगळे यांनी दिली आहे.
स्वतः गस्त करत असताना आंबेडकर ब चौक या ठिकाणी रेकॉर्डवर गुन्हेगार रोहित जाधव यास आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे आम्ही उघडकीस आणलेले असून त्यामध्ये तीन मोटरसायकल आम्ही रिकव्हर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन महात्मा गांधी पोलीस स्टेशनकडील गुन्हे असून एक गुन्हा हा इस्लामपूर पोलीस स्टेशनकडील आहे. सध्या तो आरोपी आमच्या पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्याकडे कसून चौकशी करून आणखी जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
ओके.